पुढे गेलेले. सुटला 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये पुन्हा एकदा 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 13वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. अलीकडे दोघात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? इकडे दोघा सुंदर अशी काटा किर लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत लढत अतिशय सुंदर अलीकडे रखे आणि पलीकडे बख्याबाई मध्ये लढत झाली सुंदर अशी.
लढत झाली राशी. निकाल गेला थर्ड अंपायरकडे. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या मधनं चालणार. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली घरणीकरांचा राजा आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली, गाडी सेमीला पात्र. गाड्या सोडाय गेलेले या बाहेरनं चालत. अय मधनं चालणार या अलीकडं.
चेअरमन गाडी देताय का बाई? थोडी मोठी आहे ना. सोन्या
सोन्या गुरु लवकर या सोन्या. हा पण ते त्यांना दवाखान्यात न्यायचं.